तर महाराष्ट्र सरकारनं दिवाळीच्या निमित्तानं लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना तीन हजार रुपयांचा बोनस देणार असल्याचं जाहीर केलंय.
अखेर लाडक्या बहिणींपुढे सरकार झुकले. लाडक्या बहिणी प्रचंड रागावल्या होत्या, त्यामुळे त्यांची नाराजी दूर करण्यासाठी सरकारने लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस तीन हजार रुपये देण्याची घोषणा केली. एकनाथ शिंदे साहेब स्वतः म्हणाले, आज थोड्याच वेळात लाडक्या बहिणींच्या खात्यावर पंधरावा आणि सोळाव्या हप्त्याचे एकत्रित तीन हजार रुपये तसेच दिवाळी बोनसचे तीन हजार रुपये स्वतः एकनाथ शिंदे साहेब यांनी सुरू केले आहेत. आत्ताच तुम्ही बातमी देखील पाहिली असेल. बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी आज सकाळीच पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की आज, उद्या आणि परवा दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आम्ही सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे तीन हजार रुपये आणि दिवाळी बोनसचे तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. बोलल्याप्रमाणे एकनाथ शिंदे साहेबांचा शब्द खरा झाला. आजपासून पैशांचे वितरण एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते करण्यात आले आहे. लाडक्या बहिणींची दिवाळी आधीच साजरी होणार आहे, कारण आज बारा जिल्हे, उद्या बारा जिल्हे आणि परवा दिवशी बारा जिल्हे, म्हणजेच आज, उद्या, परवा असे तीन दिवसांमध्ये पैशाचे वितरण करा असे एकनाथ शिंदे साहेबांनी आत्ताच सांगितले आहे. पत्रकारांशी बोलताना एकनाथ शिंदे साहेबांनी ही ऑर्डर दिली आहे. त्यांनी एक विशेष यादी सुद्धा या बारा जिल्ह्यांची जाहीर केली आहे. बारा जिल्ह्यांची यादी आज या महत्त्वाच्या दहा बँकांना दिलेली आहे. शिंदे साहेब म्हणाले की दिवाळी तोंडावर आली आहे आणि दसरा झाला, त्यामुळे बहिणी नाराज होत्या. त्यामुळे अर्जंट बैठक घेऊन आम्ही निर्णय घेतला की लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये सोडलेले आहेत. त्यामुळे बहिणींनो, तुम्हाला जर तीन हजार रुपयांची गरज असेल तर तुमच्यासाठी आज सोन्याचा दिवस म्हणावा लागेल, कारण आजचा दिवस तुमच्यासाठी गोड होणार. सकाळपासून महिलांना पैशांचे वितरण त्यांच्या बँकेत होऊ लागले. महिला तशा प्रकारे आम्हाला कॉल करून सांगू लागले आहेत, आत्ताच आमच्या भावाने म्हणजेच लाडक्या भाऊ एकनाथ शिंदे यांनी आम्हाला ते तीन हजार रुपये सप्टेंबर ऑक्टोबरचे पाठवले आहेत, तसेच दिवाळी बोनसचे तीन हजार रुपये जमा झाले आहेत. सकाळी महिलांना पन्नास रुपयांचा मेसेज आला, लगेच ऑक्टोबर महिन्याचा पंधराशे रुपयांचा मेसेज आला, दहा मिनिटांनी लगेच दुसरा मेसेज आला आणि लगेच तीन हजार रुपये दिवाळी बोनसचा. तर अशा पद्धतीने महिलांना पैसे वितरित होऊ लागले. मग आता कोणत्या लाडक्या बहिणींना हे पैसे येत आहेत, कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये पैशाचे वितरण सुरू झाले आहे, कोणत्या बँकांमध्ये हे पैसे येत आहेत, तुम्ही आता लक्षपूर्वक पहा, कारण तुमचा जिल्हा जर यामध्ये असेल तर खरोखर एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला दिवाळी बोनस हा मिळणार आहे. लाडक्या बहिणींना आत्ताच सांगण्यात आले, सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन महिन्यांचे तीन हजार रुपये बँकेत जमा व्हायला सकाळपासून सुरुवात झाली. महिला व बालविकास खात्याला आता आठ हजार सहाशे कोटी रुपयांचा चेक एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केला. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांचा हा वादा पक्का असतो. ते जे बोलतात ते शंभर टक्के खरं करून दाखवतात. आजपर्यंत तुम्हाला चौदा हप्त्याचे महिन्याच्या महिन्याला त्यांनी बोलल्याप्रमाणे पंधराशे रुपये पाठवले. एवढेच की मागे पुढे होत आहे, परंतु महिन्याच्या महिन्याला पंधराशे रुपये एकनाथ शिंदे साहेब पाठवतात. ते जे बोलतात ते ठाम असतात. त्यामुळे अशा एकनाथ शिंदे साहेबांवर तुमचा पण विश्वास असेल तर तुम्ही आता मोबाईल धरून आता शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये पैशाचे वितरण एकनाथ शिंदे साहेबांनी आता केले आहे हे लक्षपूर्वक बघायचे आहे.
आता समोर दिवाळी सण येत आहे आणि हा दिवाळी सण बहिणींचा गोड करायच्या उद्देशाने आधीच बहिणींना तीन हजार रुपये दिवाळी बोनस पाठवल्याचे दिसून येते. कारण अगदी थोड्या दिवसात दिवाळी आहे, राहिलेले फक्त थोडे दिवस आणि सणाला बहिणीला पैसे खर्चायला नसतात हा विचार करून आता लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये पाठवल्याचे दिसून येत आहे. आता बघा, कोणत्या बहिणींना वगळून कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये या पैशाचे वितरण करण्यात आले हे तुम्ही लक्ष देऊन बघायचे आहे. तुमचा जिल्हा जर यामध्ये असेल तर तुम्हाला थोड्या वेळात तीन हजार रुपये आता तुमच्या खात्यावरती येणार आहेत. पहा, दिवाळीचा सण अगदी जवळ आला आहे, त्यामुळे महिलांना फराळ तयार करायचा आहे, विविध पदार्थ तयार करायचे, त्याकरता महिलांना पैसे आवश्यक आहेत. त्यामुळे सरकारने तीन हजार रुपये टाकले आहेत. लाडक्या बहिणींनी आता एक ठरवलं की हे पैसे तीन हजार रुपये लगेच काढून घ्यायचे आणि बाजार करून आणायचा, कारण लाडक्या बहिणी गोरगरीब आणि गरजू महिला आहेत, त्यांच्याजवळ हे पैसे नसतात. आता बघा, सरकारच्या माध्यमातून काही नवीन नियमावली लाडक्या बहिणींसाठी लावण्यात आली आहे. या नियमांमध्ये ज्या लाडक्या बहिणी बसतील फक्त त्यांनाच हे तीन हजार रुपयांचा बोनस आजच्या आज जमा होणार आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला माहीत आहे री केवायसी करायला लावली आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक बहिणी अपात्र होऊ लागल्या, त्यामुळे कोणत्या बहिणींना वगळून आज फक्त बारा जिल्ह्यांमध्ये पैशाचे वितरण करण्यात आले. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले, आज सकाळी आठ वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधी पण तुमच्या बँक खात्यावरती दोन मेसेज येतील. डबल हप्ता दिवाळी बोनस तुम्हाला आज पहिल्यांदा येईल. पाच मिनिटांमध्ये पहिला पंधराशेचा मेसेज येईल, दुसरा दीड हजारचा मेसेज येईल आणि त्यानंतर दिवाळी बोनसचा तीन हजारचा मेसेज येईल, असं सांगून त्यांनी बारा जिल्ह्यांची लिस्ट देखील वाचून दाखवली. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही ई केवायसी जरी केली नसेल तरीसुद्धा हप्ता तुम्हाला आजच्या आज मिळणार आहे. यामध्ये जर तुमचं उत्पन्न वाढलं असेल तर सर्वांनी लक्ष देऊन बघायचे आहे. तुमचं जर उत्पन्न वाढलं असेल तर तुम्हाला हप्ता अजिबात मिळणार नाही. कारण काही बहिणींचं काय झालंय, आधी उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये होतं म्हणून त्या लाडक्या बहिणीसाठी पात्र ठरल्या होत्या, परंतु सरकारच्या चौकशीच्या दरम्यान त्यांचे उत्पन्न अडीच लाखाच्या वरती गेल्याचे निदर्शनास सरकारला आले आहे. कारण की निवडणुकीच्या आधी जी पडताळणी सरकारने सुरुवात केली होती ती व्यवस्थित केली नव्हती, कारण की अधिकारी निवडणुकीमध्ये कामाला होते, त्यांना चौकशी करण्यात वेळ नव्हता. पण तुम्हाला चांगलं माहीत आहे की ई केवायसी करायला लावली, अनेक प्रोसेस करायला सांगितल्या, अनेक जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींचा हप्ता बंद करण्यात आला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वरती गेले आहे त्यांना तातडीने बाहेर काढा असे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले आहे. कारण लाडकी बहीण योजना ही गोरगरीब आणि गरजू महिलांसाठी आहे. श्रीमंत महिलांना जर हा लाभ जात असेल तर गरीब महिलांना हा पैशाचा धांडा कमी पडतो, गरीब महिलांवर अन्याय होतो असे एकनाथ शिंदे साहेबांनी म्हटलंय. यामुळे तुमचं जर उत्पन्न अडीच लाखाच्या वरती एक रुपया जरी गेला असेल तर अशा लाडक्या बहिणींना हप्ता येणार नाही. मग आज कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहेत? एकनाथ शिंदे साहेबांनी कोणती लिस्ट वाचून दाखवली, कोणत्या बारा जिल्ह्यात पैसे येणार हे लक्ष देऊन बघायचे आहे.
आता पहा लाडक्या बहिणींनो, दिवाळी आली आहे. दिवाळी आधीच बोनस मिळणार असल्याने लाडक्या बहिणींसाठी खूप दिवस आज गोड झाल्याचं दिसतंय, परंतु केवायसी करायला सांगितले आहे. तसेच अनेक लाडक्या बहिणी चुकीच्या पद्धतीने लाभ घेऊ लागल्या होत्या, त्यांना बाहेर काढण्याचं काम आता सरकारने सुरू केलंय. तुमच्या घरात दोनपेक्षा जास्त लाडक्या बहिणींनी अजिबात लाभ घेतला नाही पाहिजे असं शिंदे साहेबांनी सांगितलं होतं, परंतु महिला अजिबात ऐकत नाहीत. घरातील चार जण पाच जण महिला अशा आहेत की त्या सर्व मिळून घरामध्ये लाभ घेत असतात. तुम्ही रेशन कार्डचे रोख सरकारला दिले, त्या रेशन कार्डावरती किती महिला आहेत, तुमच्या कुटुंबामध्ये किती महिला आहेत, या सगळं चेकिंग होतं आणि अचानक तुमचा लाभ बंद होऊ शकतो. त्यामुळे आपल्या रेशन कार्डावरती जेवढ्या काही महिलांची नावे आहेत त्यापैकी फक्त दोनच महिला हप्ता घेऊ शकतात आणि जर त्याहून अधिक महिला जर हप्ता घेत असतील तर सर्वांचा लाभ कट करण्यात येईल असं शिंदे साहेबांनी सांगितलं. परंतु महिलांनी काय केले, ऐकलंच नाही. शिंदे साहेबांचा लाभ बँके महिन्यात पाहिलेला पाच सहा जण महिला घेत होत्या, त्यामुळे त्यांचा पत्ता कट केल्याचं एकनाथ शिंदे साहेबांनी आता सांगितले आहे. आजपासून दिवाळी बोनसचे वितरण म्हणजेच लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांचे वितरण करण्यात आले आहे. कोणत्या बारा जिल्ह्यात हे करण्यात आले ते पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण सप्टेंबरचे पंधराशे रुपये, ऑक्टोबरचे पंधराशे रुपये हे एकनाथ शिंदे साहेबांनी डीबीटीचं बटन दाबून सोडलेले आहेत. तीन हजार रुपये आणि दिवाळी बोनसचे तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यावरती आता थोड्याच वेळात या दहा बँकांमध्ये जमा करण्यात येणार. या दहा बँकांची आता महत्त्वाची एक यादी तयार करण्यात आली. या दहा बँका आणि बारा जिल्ह्यांची लिस्ट एकनाथ शिंदे साहेबांनी महिला व बालविकास खात्याला दिल्याचे दिसून येते. लाडक्या बहिणींनो, कोणत्या दहा बँकांमध्ये या बारा जिल्ह्यांची लिस्ट देण्यात आली आता नक्की बघायचे. फक्त त्याच बारा जिल्ह्यांमध्ये आज पैशाचे वितरण होणार आहे. मग कोणत्या कोणत्या दहा बँकांना या बारा जिल्ह्यांची लिस्ट सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे, त्या बँका कोणत्या आहेत? कारण मागचा जो ऑगस्ट महिन्याचा दीड हजार रुपयाचा हप्ता एकनाथ शिंदे साहेबांनी सोडला होता तर तो अनेक बँकांमध्ये उशिरा जमा झाला. त्यामुळे बहिणी रागावल्या होत्या की एकनाथ शिंदे साहेब आम्हाला लवकर पैसे का सोडले नाही. काही महिलांना लवकर मिळाले, काहींना खूप उशीर झाला, त्यांना वाट पाहावी लागली. त्यामुळे महिलांना गैरसमज झाला की एकनाथ शिंदे साहेबांनी काही महिलांना हप्ता लवकर सोडला, काही महिलांना हप्ता उशिरा सोडला. त्यामुळे कोणाला सुद्धा आता हप्ता उशीर होऊ नये, लवकर हप्ता बँकेत जावा अशा बँका निवडल्या आहेत. मग अशा कोणत्या बँका आहेत की ज्या बँकांमध्ये सर्वात पहिल्यांदा पैसे येत असतात? बघा, दहा बँकांची लिस्ट देण्यात आली आहे. त्याच दहा बँकांना या बारा जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत. आता पहा, योजनेचा सोळावा आणि पंधरावा हप्ता म्हणजेच सप्टेंबर ऑक्टोबरचे मिळून तीन हजार रुपये बँकेत सोडल्याचे दिसून येते. तीन हजार रुपये बँकेत सोडले. तुम्ही लक्ष देऊन पहा, कोणत्या बारा जिल्ह्यांची यादी महत्त्वाच्या कोणत्या दहा बँकांना देण्यात आली. पहिल्यांदा दहा बँका आपण पाहणार आहोत. या दहा बँकात जर तुमची बँक असेल तर लक्ष देऊन पहा, कारण याच दहा बँकांमध्ये बारा जिल्ह्यांची लिस्ट देण्यात आली आहे. त्यांना असं सांगण्यात आलंय की आज तसल्याही परिस्थितीत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये बारा जिल्ह्यांमध्ये पैशाचे वितरण करण्यात यावं असे एकनाथ शिंदे साहेबांनी ऑर्डर दिल्याचं दिसून येते. आता पहा लाडक्या बहिणींनो, बारा जिल्ह्यांमध्ये जेवढा काही एरिया आहे, जेवढा काही विभाग आहे, त्यामध्ये ज्या काही बँक आहेत त्या महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये आज थोड्याच वेळात जमा करण्यात येणार. एकनाथ शिंदे साहेबांचा वादा पक्का असतो, ते जे बोलतात ते फायनल निर्णय घेत असतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता कोणत्या दहा बँकांना या बारा जिल्ह्यांची लिस्ट देण्यात आली, आपण पहिल्यांदा दहा बँकांची लिस्ट पाहूयात आणि त्यानंतर आपण बारा जिल्ह्यांची लिस्ट पाहूयात. त्यामुळे सगळ्यांनी आता दोन मिनिटं लक्ष देऊन बघायचे, मोबाईल हातात धरून बघत राहा.
तुमचा जिल्हा यामध्ये असेल तर तुम्ही नक्की आता मोबाईल धरून तुमचं गुगल पे, फोन पे चेक करा. आज पैसे खरोखर एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून सोडल्याचं दिसून येत आहे. या दहा बँकात बारा जिल्ह्यांची लिस्ट कोणत्या देण्यात आल्यात, एकनाथ शिंदे साहेबांनी कोणत्या जिल्ह्यांची यादी वाचून दाखवली हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आता आपण बँका पाहूयात.
बघा, सगळ्यात पहिली बँक निवडण्यात आली ज्या बँकेमध्ये पहिल्यांदा मागच्या वेळी ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा झाला होता. लवकर हप्ता जमा व्हावा म्हणून ही बँक निवडण्यात आली, ती म्हणजे कोटक महिंद्रा बँक. देशातली मोठी बँक. या बँकेमध्ये पंधराशे अधिक दीड हजार असे तीन हजार रुपये दिवाळी बोनस जमा होणार. त्यामुळे लाडक्या बहिणी आता खुश होणार आहेत. आता दुसरी बँक निवडण्यात आली ती म्हणजे H D F C bank. लाडक्या बहिणींना ही बँक सगळ्यात आधी पैसे देत असते. बारा जिल्ह्यांना आता ह्या बँकेची लिस्ट दिल्याचे दिसून आले. त्यानंतर तुमची कोणती बँक आहे बघा. त्यानंतर लगेच दोन मिनिटांच्या आतमध्ये बारा जिल्हे सांगणार, त्यामुळे इथून पुढे काळजीपूर्वक बघा. आता पहा लाडक्या बहिणींनो, पुढची बँक आहे ती म्हणजे I C I C I bank. त्यानंतर पुढची बँक ज्यामध्ये तीन हजार रुपये जमा होणार आहेत, तसेच बारा जिल्ह्यांची यादीही पुढे सांगितली जाणार आहे. चौथी बँक आहे बँक ऑफ इंडिया. पाचवी बँक आहे बँक ऑफ बडोदा. सेंट्रल गव्हर्नमेंटची ही बँक आहे. याच बँकेमध्ये जवळपास पन्नास टक्के बहिणींनी खातं खोलल्याचं त्या ठिकाणी दिसून येतंय. यामुळे इथे देखील तुमचे पैशांचे वाटप वितरण हे शंभर टक्के होणार आहे. यानंतरची पुढची बँक आहे युनियन बँक. पुढची बँक आहे ॲक्सिस बँक. तिथे देखील तुम्हाला तीन हजार जमा होणार. त्यानंतर कॅनरा बँक आहे. त्यानंतर इंडियन बँक ही सेंट्रल गव्हर्नमेंटची बँक आहे, इथे पैशाचं वाटप होणार. आणि दहावी बँक आहे महाराष्ट्र बँक. त्यानंतर पोस्ट ऑफिस आणि स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खातं असणाऱ्या लाडक्या बहिणींना आता व्यवस्थितपणे माहिती घ्यायची आहे. आता बारा जिल्हे कुठले आहेत, ज्यामध्ये पहिला जिल्हा आहे पहा लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैशांचं वाटप होणार. त्यानंतर नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये देखील लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांचा दिवाळी बोनस मिळणार. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यांमध्ये देखील पैशांचे वाटप होणार. त्यानंतर मुंबई शहर जिल्हा, जिथे लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयांचा दिवाळी बोनस मिळणार. वाशिम जिल्ह्यामध्ये देखील लाडक्या बहिणींना पैसे मिळणार. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे पहा रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यामध्ये पैशांचे वाटप होणार. त्यानंतर परभणी आणि बीड जिल्ह्यामध्ये देखील तीन हजार रुपयांचे वाटप होणार. त्यानंतर नंतर इकडे सोलापूर आणि कोल्हापूरमध्ये देखील पैशांचे वाटप होणार आहे. लाडक्या बहिणींसाठी दिवाळीचा हा विशेष हप्ता म्हणजे जणू काही दिवाळीच्या फराळासाठी लागणाऱ्या खर्चाची तयारी आधीच करून दिल्यासारखी आहे. सरकारनं घेतलेला हा निर्णय गरीब आणि गरजू बहिणींसाठी मोठा आधार ठरणार आहे, ज्यामुळं त्यांना सणाची खरेदी आणि तयारी वेळेत करता येईल. तर याच बँकांमध्ये आणि याच जिल्ह्यांमध्ये पैशांचं वितरण होणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या बँकेला आधार कार्ड लिंक करून ठेवा.
तुम्ही ई केवायसी जर अपूर्ण केली असेल, ती अपूर्ण राहिली असेल तर ती करून घ्या. सिस्टीमवर लोड येत आहे, त्यामुळे तुम्ही ज्या वेळेस सिस्टीमवर लोड नसेल तेव्हा तुम्ही ते करून घ्या, जेणेकरून तुम्हाला भविष्यात काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.